नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकांमधून अभिनेत्री divya pugavkar प्रसिद्धी झोतात आली. सध्या ती zee marathi वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेत काम करताना दिसत आहे. या मालिकेत तिने जान्हवीची भूमिका साकारली आहे. नुकतंच मालिकेत जान्हवीचं लग्न पार पडलं आहे. मालिकेनंतर आता खऱ्या आयुष्यातही divya pugavkar लग्नबंधनात अडकणार आहे. दिव्या लवकरच तिचा प्रियकर अक्षय घरतसोबत नव्या आयुष्याची सुरुवात करणार आहे. नुकतंच दिव्या आणि अक्षयचं केळवण मोठ्या थाटामाटात पार पडलं. लक्ष्मी निवास मालिकेतील दिव्याच्या सहकलाकारांनी तिच्यासाठी हे खास केळवण माझघर येथे आयोजित केलं होतं. यासाठी माझघर पूर्ण सजवण्यात आलं. या केळवणासाठी अक्षया देवधर, हार्दिक जोशी, हर्षदा खानविलकर, स्वाती देवल, मीनाक्षी राठोड यासोबत मालिकेतील सगळेच कलाकार या केळवणासाठी हजर आहेत. divya pugavkar ही बऱ्याच कालावधीपासून अक्षय घरतसोबत रिलेशनशिपमध्ये आहे. अक्षय घरत हा फिटनेस मॉडेल असून न्यूट्रिशनिस्ट, प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर म्हणूनही त्याची ओळख आहे. अक्षय आणि दिव्या बऱ्याच दिवसांपासून एकमेकांना ओळखतात. त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आता दोघं संसार थाटण्यासाठी तयार झाले आहेत. दोघांच्याही घरी आता लगीनघाई सुरू झाली आहे. पण दिव्याने लग्नाची तारीख अद्याप चाहत्यांसोबत शेअर केलेली नाही.